तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी धरणात तीन पॉईंट सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व शिरोळ, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील शिरगाव, हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे, काटे, वालोली, बाजारभोगाव, पेंढाखळे व करंजपेन, घटप्रभा नदीवरील पिळणी, बिजूर, भोगोली, हिंडगाव, कानडे, सावर्डे, अडकूर, कानडेवाडी व तारेवाडी, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर व निलजी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, काकर, न्हावेली व कोकाड, दूधगंगा नदीवरील दत्तवाड, तुळशी नदीवरील बीड, धामणी नदीवरील सुळे, पणोरे, आंबर्डे व गवशी, कुंभी नदीवरील कळे, शेणवडे, मांडुकली व सांगशी, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, कुरणी, बस्तवडे, चिखली, गारगोटी व म्हसवे असे त्रेपन्न बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी तीन पॉईंट सत्याऐंशी टी एम सी, तुळशी एक पॉईंट एकाहत्तर टी एम सी, वारणा सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी, दूधगंगा आठ पॉईंट तेहतीस टी एम सी, कासारी एक पॉईंट पंचवीस टी एम सी, कडवी एक पॉईंट सदुसष्ट टी एम सी, कुंभी एक पॉईंट चौदा टी एम सी, पाटगाव दोन पॉईंट बत्तीस टी एम सी, चिकोत्रा शून्य पॉईंट बावन्न टी एम सी, चित्री एक पॉईंट शून्य एक टी एम सी, जंगमहट्टी शून्य पॉईंट त्र्याण्णव टी एम सी, घटप्रभा एक पॉईंट छप्पन्न टी एम सी, जांभरे शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी, आंबे आहोळ एक पॉईंट शून्य शून्य टी एम सी, सर्फनाला शून्य पॉईंट पंचवीस टी एम सी व कोदे रघु प्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम बत्तीस पॉईंट दोन फूट, सुर्वे तीस पॉईंट सहा फूट, रुई साठ फूट, इचलकरंजी छप्पन्न फूट, तेरवाड अठ्ठेचाळीस फूट, शिरोळ एकोणचाळीस फूट, नृसिंहवाडी सदतीस फूट, राजाराम राजापूर सव्वीस पॉईंट सहा फूट, तर नजीकच्या Sangli अकरा पॉईंट सहा फूट व अंकली पंधरा पॉईंट चार फूट अशी आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.